Sanej Ayurvedic food supplement and medicine. Solapur जिल्ह्यात विविध दहा संतांच्या पालख्या मार्गावर भाविकांसाठी अकरा हजार फिरती शौचालये उभारण्यात आली आहेत, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली आहे. पाणी व स्वच्छता विभागामार्फत आषाढी वारी पालखी सोहळ्यामध्ये मानाच्या पालख्याकरता साठ ठिकाणी अकरा हजार नऊशे सत्याऐंशी तात्पुरते शौचालयाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. दहा शौचालयापाठीमागं दोनशे लिटरचा एक ड्रम याप्रमाणे एक हजार दोनशे पन्नास ड्रम निश्चित करण्यात आले. मैलगाळ व्यवस्थापनासाठी सत्तावन्न सक्शन व सत्तावन्न जेटिंग मशीन तयार ठेवण्यात आल्या आहेत. विभागामार्फत एक हजार पन्नास स्वच्छता व साफसफाई स्वयंसेवक म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. तसेच तात्पुरते शौचालय व्यवस्थापनासाठी पुरवठादारामार्फत एकाचवेळी दोनशे त्र्याऐंशी कर्मचारी व एकशे तेवीस अधिकारी व कर्मचारी नेमले आहेत. या ठिकाणी पुरुषांसाठी स्वतंत्र शौचालय व्यवस्था, महिलांसाठी स्वतंत्र व्यवसाय व्यवस्था करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाची ठिकाणी सर्व सोयींनी युक्त शौचालयाची उभारणी करण्यात आली आहे. सीईओ कुलदीप जंगम यांनी वाखरी, भंडी शेगाव, पिराची कुरोली येथील पालखी सोहळ्याच्या ठिकाणी शौचालय व स्नानगृह व्यवस्थेची पाहणी केली. तर वाखरी इथं कार्यकारी अधिकारी दादासाहेब कांबळे, विशेष कार्यकारी अधिकारी महादेव घुले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रकल्प संचालक अमोल जाधव, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी पाहणी केली. गतवर्षीपेक्षा चारपट शौचालय सुविधा देण्यात आली असल्याचं प्रकल्प संचालक अमोल जाधव यांनी सांगितले. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.